नमस्कार मित्र हो मित्र हो देवगड तालुक्यातील पाडगाव येथे पावणा देवीच्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला आणि या ठिकाणी नवीन लाकडी सामान, कोरीव काम केलेलं लाकडी सामान बसवण्यात आलं. परंतु या मंदिराचं जे जुनं लाकडी सामान होतं, ज्यावर खूप छान कोरीव काम केलेलं होतं, ते लाकडी सामान आजही जपलेलं आहे. या मंदिराच्या बाजूला मंदिराचं सामान ठेवण्यासाठी, जेवण बनवण्यासाठी खोली आहे. या खोलीला हे लाकडी सामान वापरलेलं आहे. तुम्ही कधी पाडगावमध्ये आलात तर पावणादेवी मंदिराच्या बाजूला असलेल्या या घरामध्ये तुम्हाला हे सामान पाहायला मिळेल. ह्या जुन्या लाकडांवर सुंदर असं मांजर सारख्या प्राण्यासारखं एक मूर्ती आहे, ती कोरलेली आहे. कमळांची नक्षी कोरलेली आहे. अतिशय सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. नागाची सुद्धा एक प्रतिमा कोरलेली आहे. आणि मित्रहो, हा खरा वारसा आहे आपल्या हिंदू मंदिरांचा, जो आपण वर्षानुवर्ष जपला पाहिजे, आपल्या पुढच्या पिढीला हा दाखवला पाहिजे.